तळ्यात. चला वहिनी चला. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात मळ्यात. वहिनी डोकं फुटेल, हळूच खेळा, परत ॲम्ब्युलन्स बोलावं लागेल इकडे. चलो तळ्यात मळ्यात मळ्यात. आता हुशार झाल्या. चलो तळ्यात मळ्यात मळ्यात. चलो तळ्यात तळ्यात. चला वहिनी चल. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. वहिनी वहिनी माझ्या बघत बसल्या. चल रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हळूच खेळा वहिनी, हळूच. कुठून आला तुम्ही? बजाजनगर. व्यवस्थित खेळा. चल तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओ या. चल रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. माझ्याकडे बघूच नका वहिनी. चल रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. यांना सांभाळा. चला सर का वहिनी. इकडे काय वहिनी? इकडे काय? इकडे काय? हे लक्षात घ्या. चल वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात. बाबू हुशार झाले. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दोन पेज. चला चला वहिनी, तुम्ही बाद झाले, तुम्ही पण बाद झाले वहिनी, तुम्ही पुढे घ्या. हो वहिनी, ए वहिनी वहिनी वहिनी, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. आलं ना लक्षात? माझ्याकडे बघता बघता तेव्हा एकदम जपून केला सगळ्यांनी. Okay ready. One two three start. मळ्या मळ्या मळ्या. ओ या. मी दोनदा चान्स दिला वहिनी. हे बघा बरोबर स्पर्धा आहे वहिनी, तुम्हाला चान्स नाही मिळाला तरी पुढची एखादी संधी. कुठे गेल्या वहिनी? त्यांना एखादी दुसऱ्या दुसऱ्या स्पर्धेमध्ये एखाद्या या संधी आत्ता जरी मिळाली नाही तर पुढच्या एखाद्या स्पर्धेमध्ये या. ओके तुम्ही तयार? वन टू थ्री स्टार्ट. तळ्या मळ्या तळ्या तळ्या. वहिनी काय झालं? तुम्ही तीनदा चुकल्या, तीनदा. अजून कोण गेले इकडं? आमचं लक्ष आहे. कोण गेलं पाठीमागचे लक्ष ठेवा. कुठल्या वहिनी गेल्या इकडे? वहिनी आऊट झालं की लगेच जायचं, तुम्हाला जागा. तळ्या.
चल रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हळू हळू व्यवस्थित. चल रेडी. तळ्यात तळ्यात. चला चल रेडी. वहिनी नाव
ज्योत्स्ना जालिंदर पिंपळे.
लक्षात आलं इकडे काय? Okay, one two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला.